फडणवीसांच्या आईबाबत काही बोललो नाही, पण जर बोललो असेल तर शब्द मागे घेतो, मनोज जरांगे यांची प्रतिक्रिया. जरांगेंच्या एकोणतीस ऑगस्टच्या आंदोलनाविरोधात आम्ही रस्त्यावर उतरू, जरांगेंना कोण पैसे देतो, वेळ आल्यावर नाव जाहीर करणार, लक्ष्मण हाके यांचा इशारा. जरांगेंनी निवडणुकीत श्रीमंत मराठ्यांचा प्रचार केला, गरीब मराठ्यांना मूर्ख बनवू नका, जरांगेंच्या आंदोलनावर प्रकाश आंबेडकर यांची ट्विट करत टीका. लक्ष्मण हाकेकडून राज्यभरात जाऊन चिथावणीखोर वक्तव्य करणं सुरू आहे, रिपाई खरात गटाचे अध्यक्ष सचिन खरात यांच्याकडून हाकेंच्या अटकेची मागणी. मनोज जरांगे आणि माझे मित्रत्वाचे संबंध, मनोजदादांना तीव्र आंदोलन करण्याची वेळ येऊ नये, शिंदे सरकार वेळी जरांगेंच्या अनेक मागण्या मान्य केल्या, जरांगेंच्या आंदोलनावर शंभूराज देसाईंची प्रतिक्रिया. जरांगेंच्या आंदोलनावर राष्ट्रीय ओबीसी महासंघ लक्ष ठेवून ओबीसी आरक्षणाला धक्का लागल्यास आम्ही रस्त्यावर उतरू, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांचा इशारा. जरांगेंना पूर्णपणे पाठिंबा, शांततेच्या मार्गाने मराठ्यांनी मोर्चात सहभागी होण्याचा आमदार विजयसिंग पंडित यांचं आवाहन. आरक्षण घेण्यासाठी जरांगेंनी आता दिल्ली गाठावी, देशाचे पंतप्रधान मोदींसोबत बसून संसदेत कायदा पारित केला पाहिजे, शरद पवारांचे ओबीसी सेल प्रदेशाध्यक्ष राजापूरकर यांचा सल्ला. गेवराईत आमदार विजयसिंग पंडित आणि लक्ष्मण हाकेंचे कार्यकर्ते आमनेसामने, दोन्ही बाजूंचे कार्यकर्त्यांमध्ये दगडफेक आणि एकमेकांवर चपलाही फेकल्या. माझं आणि शिंदे साहेबांचं चांगलं आहे, कोणी काड्या बांबू टाकण्याचा प्रयत्न केला तरी काही होणार नाही, एकनाथ शिंदेंच्या खात्यावरील नाराजीवर मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.